नमस्कार, आज आपण आलो आहे amdabad ही गडी पाहण्यासाठी. amdabad ही गडी येते गाव amdabad, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारी घोड नदीकाठी ही गडी आहे. अतिशय सुंदर आणि छान गडी आहे. परंतु या ठिकाणी येत असेल तर एकटे येऊ नका, सोबत कोण असेल तर चांगलंच आहे. कारण हा जो भाग आहे नदीकाठ आहे आणि या भागात भरपूर प्रमाणात बिबटे पाहायला भेटतात किंवा बिबटे आहेत या भागात भरपूर प्रमाणात. तर सुंदर गडी, छोटेखानी गडी आहे. या गडीमध्ये ऊस केला जातो व बुरुज आहेत, तटबंदी आहे थोडीफार, चारी कोपऱ्यात चार बुरुज आहेत. ज्या ठिकाणी पॉसिबल आहे त्या ठिकाणी आपण जाऊ. एक विहीरसुद्धा आहे व मधल्या भागात शेती केली जाते. तर चला पाहू अहमदाबादची गडी. अहमदाबादची जी गडी आहे त्या ठिकाणी जाताना आपणाला या ठिकाणी नागगळ शिवपिंड पाहायला भेटते व गडी आहे amdabad गढी किंवा याला अहमदाबादचा भुईकोट किल्ला असंही बोललं जातं. हे येतं गाव amdabad, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. घोड नदी किनारी असणारे अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी ही गडी आहे. आज तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस व आता आम्ही आलो आहे amdabad गढी पाहण्यासाठी. आपल्यासोबत आज आहेत छावणी व्लॉग्सचे सर्व सर्वे सुनील शिंदे साहेब आहेत, त्यांचाही ब्लॉग आहे छावणी व्लॉग्स, तोही आपण फॉलो करावा ही एक विनंती.
नमस्कार.
साहेब काय काय सांगू शकताय का थोडंफार? दो दोन शब्द सांगा.
नाही, आज जी भटकंती होती आहे ती Jay adventures म्हणजे आमच्या राहुल निवतेमार्फत होती आहे. वेगवेगळी ठिकाणं बघतोय, खूप आनंद वाटतोय आणि अशी नवीन ठिकाणं तू व्हिडिओमार्फत सुद्धा सगळ्यांना दाखवतोयस याचा मला खूप आनंद आहे. आणि ते जो दाखवतोय ते खरंच काय काय ठिकाणं तर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही ती हा व्हिडिओ बघत जा आणि ती ठिकाणं करत जा, बस तुम्हाला सुद्धा आम्ही जे बघतोय ते बघायला मिळेल.
आपण आलो आता amdabad गडीपाशी. या ठिकाणी ही गडी अशी अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे.
अहमदाबादला असं शेत आहे आणि शेतामध्ये ही अहमदाबादची गडी आहे असं मला वाटतंय, पण अशा गडीमध्ये आपण जातोय आज. अहमदाबादची गडी बघताय तुम्ही, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. म्हणजे जे शेत जे आहे, म्हणजे एक तुम्हाला मला सांगावंसं वाटतंय की त्या गडीमध्ये म्हणजे काल जी लोकं राहत होती आज तिथे शेती होती. लोक शेतीसाठी घरं तोडतायत, सगळी शेती आहे, ऊस लावलाय, तशी अशी शेती होती आहे.
नाही ला हे निसर्ग बोलशील तर भारी.
कृष्ण कमल. ह्या कोपऱ्यावर आपण आता आलो आहे पाठीमागच्या बाजूस. समोरच्या बाजूस तिथं एक बुरुज आहे. आप आपण जो फ्रंटचा बुरुज पाहिला तो पाहून आपण या पाठीमागच्या बाजूस जो बुरुज आहे तो पाहण्यासाठी जात आहोत. चला पाहून येऊ पाठीमागच्या बाजूस असणारा बुरुज, तोही सुंदर आहे. हा हा पाठीमागचा बुरुज आहे, आपण इथं आलो आता, तर वर जाऊन एकदा पाहू. असा बुरुजाचा भाग या बाजूचा, परंतु या बाजूला आला तर अतिशय काळजीपूर्वक आणि जपून या. पाहू शकतो ही अशी तटबंदी इथं आहे पूर्ण. तो एक बुरुज आहे समोर. आणि
इकडनं तुम्हाला मी ज्या गडीचा मगाचा भाग दाखवला तो दाखवू शकत नाही. इकडे देऊळ आहे, संपूर्ण शेत पसरलेलं आहे. बिबट्याचा स्पीड असतो ना, स्पीड डेंजर असतो.
हां अहमदाबादच्या आपण या शेवटच्या बाजूच्या बुरुजावर आता आलो आहे. या ठिकाणी आपण नाही आला तरी चालेल, कारण अडचण खूप आहे व मगाशी सांगितल्याप्रमाणे बिबट्यांचं प्रमाण इकडं भरपूर आहे. घोड नदी आहे आणि आजूबाजूला सगळं सगळा जो भाग आहे हा ऊस पट्टा आहे, त्याच्यामुळं बिबट्यांसाठी ही सुरक्षित जागा मानली जाते. तरी हा बुरुज पाह पाहिला मी तुम्हाला विनंती करेल की येऊ नका, नाही आला तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपला तो मेन बुरुज तिकडचा बाजूचा भाग पहा. आता आम्ही इथं सकाळचे आठ वाजले तरी आम्हाला एक भीती आतून आहे, तरी पटकन पाहून आम्ही आता हा जात आहे. अहमदाबादची गडी पाहून आल्यानंतर आपण या समाध्या पाहण्याच्या अगोदर हा जो नदीघाट आहे तो नदीघाट एकदा पाहून घेऊ व शेवट आपण नंतर ह्या गड्या पाहून भटकंती आपली पूर्ण होईल.
अहमदाबादला आलेलो आहोत.
अहमदाबादच्या आपण आता या गडीनंतर हा जो नदीघाट आहे हा पाहण्यासाठी आलो आहे. हे पाहू शकतो असा हा नदीघाट आहे, सुंदर आणि अप्रतिम नदीघाट आहे हा. व गाड्या पाहिल्या, त्याच्यानंतर तो जो गेला आहे हा समोरचा रोड गेला आहे तो निघोजला गेलेला आहे. निघोजचे रांजण खळगे जे आहेत ते तिकडं तो रोड गेलेला आहे. तसंच हे पाहू शकतो इथं या अशा सुंदर ठिकाणी आहे ही घोड नदी, त्याच्या किनारी असणारी ही गडी आणि हा घाट आहे या ठिकाणी पाहू शकतो. हा घोडा आहे व त्याला खाली पाहू शकतो असं अप्रतिम घाट आहे, नदी घाटा. आणि जी गडी आहे तिथं समोर आहे वरती. या बुरुजावर आल्यानंतर समोर पाहू शकतोय पूर्ण सुंदर नजारा आणि या गाड्या आहेत, हा परिसर. मंदिर पाहायला भेटतं समाधीचा आतमध्ये हे पाहू शकतो. महादेवाचं मंदिर आहे. उत्तर हिंदुस्थानच्या माळवा प्रांतातील परमार उर्फ पवार हे राजपूत घराणे शिवपूर्व काळापूर्वी दक्षिणेत आले. महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर देखील या घराण्याच्या अनेक गडी व वाडे आहेत. काळाच्या ओघात नष्ट होऊ घातलेली अशीच एक पवारांची गडी आपल्याला पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असलेल्या amdabad गावात पाहायला मिळते. amdabad शिरूर या तालुक्याच्या ठिकाणापासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. पुणे शहरापासून साठ किलोमीटर आहे. गावात गडी विचारले असता नदीकाठी आपणाला दोन समाध्या व मंदिरे आहेत. त्या ठिकाणी सहज जाता येते. नव्याने रस्ता व्यवस्थित झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी कोणतीही अडचण येत नाही. सिंहगड किल्ल्यावरील छत्रपती राजाराम महाराज यांची जी समाधी आहे त्या समान या ठिकाणची आपणाला समाधी पाहायला भेटते व असंच चौतारा वगैरे आहे. अष्टकोनी आकाराच्या समाधी शेजारी महादेवाचे मंदिर असून दोन्ही समाधीच्या मागील बाजूस नदीचा घाट आहे. या दोन्ही समाधीचा आकार व घडण पाहता या कुणी मोठ्या सरदार घराण्याच्या समाधी असाव्यात हे सहज लक्षात येते. या घाटाच्या वरील बाजूस गडीची भिंत व त्यातील दरवाजा आपल्याला खुणावतो.
आपण आल्यानंतर दोन समाध्या पाहायला भेटतात व समाध्या पाहून आपण गडीकडे जातो. नदीचा घाट पाहून घेऊन यावे व शेवट आपण गडी करावी. नदीचा घाट चांगलाच प्रशस्त आहे. तसेच या ठिकाणी एक पाण्यासाठी विहीरसुद्धा बांधलेली आहे. घाटाच्या वरील बाजूस तटाला लागून पूजाविधी करण्यासाठी ओवऱ्या बांधलेल्या आहेत. ओवऱ्या शेजारी घडीव दगडात बांधलेली विहीर असून या विहिरीवर असलेले रहाटाचे दगडी खांब पाहता येथून गडीला पाणीपुरवठा केला जात असावा. नदीच्या दिशेला पायऱ्यांच्या तळाशी गोलाकार बुरुज असून या दोन्ही बुरुजात घोड्यांची दगडी मुखे बसवलेली आहेत. या बुरुजातील चौकोनी कोनाड्यात गणेशाची स्थापना केली आहे. नदीचा घाट पाहून झाल्यावर आपण गडीकडे जावे. चौकोनी आकाराची ही गडी पाऊण एकरवर पसरलेली असून चार बाजा चार बाजू चार बुरुज असावेत, परंतु सद्यस्थितीत तीन बाजूचे बुरुज आहेत व एका बाजूला विहीर आहे, त्यामुळे तीन बुरुज सहज पाहता येतात. गडीच्या दर गडीचा दरवाजा तटबंदीच्या मध्यभागी उत्तर दिशेला बांधलेला असून त्याचे कमान आजही चांगल्या अवस्थेत आहे. दरवाजाशेजारील अवशेष पाहता या दरवाजाच्या वरील भागात देखील बांधकाम असल्याचे दिसून येते. गडीची तटबंदी घडीव दगडात असलेली घडीव दगडात बांधलेली असून आठ ते दहा फूट उंच आहे, पण काही ठिकाणी तट तटाची पडझड झालेली आहे. गडीच्या आतील भागात शेती केली जात आहे, त्याच्यामुळे आतील अवशेष नामशेष झाले आहेत, परंतु बुरुज तटबंदी आपणाला व्यवस्थित पाहायला येते. आपण ही गडी व सर्व परिसर साधारण एक तासाच्या वेळेत सहज पाहून होतो. नदीकडील अवशेष वगळता गावाजवळ आपल्याला अजून एक समाधी व चुन्याचा घाणा पाहायला भेटतो. नदीकाठचा रम्य परिसरात वसलेल्या या गडीला एकदा आपण नक्कीच भेट द्यावी. मध्य भारतातील माळवा प्रांतात असलेले परमार घराण्याचे इसवी सन तेराशे पाचमध्ये अलाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर लयास गेल्यावर धारच्या परमार घराण्याचे वंशज निरनिराळ्या प्रांतात जाऊन स्थायिक झाले. त्यातील एक शाखा महाराष्ट्रात आली व पवार म्हणून उदयास पावली. प्राचीन राजधानी धार येथून आल्यावर धार येथून आल्यामुळे हे घराणे धार पवार म्हणून इतिहासात प्रसिद्ध आहे. शंभूसिंग पवार शंभूसिंग परमार उर्फ साबूसिंग पवार यांनी या घराण्याचे मूळ पुरुष मानले जाते. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणवर स्वारी केली. त्यावेळी साबूसिंग पवार महाराजांसोबत होते. साबूसिंग यांना कृष्णाजी नावाचा पुत्र होता. महाराजांनी विजापूरकरांच्या मुलखावर केलेल्या केलेल्या स्वारीत कृष्णाजी पवार सामील होते. अफजलखानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजलखान ह्याच्याबरोबर झालेल्या झटापटीत कृष्णाजी पवार यांचे नाव पुढे येते. कृष्णाजी पवारांच्या मृत्यूनंतर त्यांचे तीन पुत्र बुवाजी, रायाजी, केरोजी महाराजांच्या सेनेत सामील झाले. बुवाजी पवारां बुवाजी पवार यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात मुलखाचा बंदोबस्त करताना लढाई करून अनेक बंडे मोडून काढली. छत्रपती राजाराम महाराजांनी टाकलेल्या विश्वासामुळे बुवाजी व केरोजी यांच्या फौजांनी मोगलांच्या वऱ्हाड गंगाधडी मुलखात घोडदौड करून चौथाई वसूल करून मोगल मोगल सेनेस हैराण करून सोडले. मराठ्यांचा दरारा वाढला होता.
या कामगिरीमुळे राजाराम महाराजांनी जिंजीहून महाराष्ट्रात परत आल्यावर बुवाजीस विश्वासराव हा किताब व सरंजाम तर केरोजीस सेना सेना बारा हस्त्री ही पदवी व वस्त्रे दिली. malthan, सुपे, कवठे येमाई, amdabad, हिंगणी, माने गणेगाव, चित्तेगाव, नगरदेवळे ही गावे त्यांना सरंजामी वतने दिली. यातील पवारांचे एक वंशज बळवंतराव पवार हे amdabad येथे वास्तवात होते. त्यांनी गावात घोड नदीला घाट तसेच राहण्यासाठी नदीच्या काठावर किल्लेवजा गडी बांधली. छत्रपती राजाराम महाराजांनी दिलेल्या विश्वासराईच्या सरंजामात सरंजामाच्या वाटणीत बळवंतराव पवार अहमदाबादकर यांचा उल्लेख येतो. अशी ही ऐतिहासिक माहिती आहे. आपण शिरूर तालुक्यामध्ये किल्ला नाही परंतु गडी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये ही amdabad आहे, malthan, तसेच pimplejagtap या असे अनेक ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.